राज्यातील परिस्थिती पाहता इथे राष्ट्रपती राजवट लागू करून त्यानंतर विधानसभा निवडणुका घेतल्या जातील, असा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला.
विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली असताना राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या हालचालींना वेग आलाय, असा दावा काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. चव्हाण म्हणाले की बदलापूरची घटना, मालवण पुतळा प्रकरणावरून राज्य सरकारविरोधात मोठा असंतोष आहे. केंद्रीय संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार राज्यात महाविकास आघाडीला 180च्या जवळपास जागा मिळतील. त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करायची आणि काही कालावधीनंतर वातावरण शांत झाल्यावर निवडणुकीला सामोरं जायचं, अशा हालचाली सुरू आहेत, असाही दावा त्यांनी केला.
महाराष्ट्र सरकारनं आज राज्याचं अगदी वाटोळं केलेलं आहे. आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर, शांतता आणि सुव्यवस्थेचे बोजवारा वाजलेला आहे. रोज नवीन नवीन घटना तयार होत आहेत. त्यामुळे सरकार लवकरात लवकर कसं जाईल याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आणखी काही दिवस आपल्याला सत्तेत राहता येईल का म्हणून निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न मोदी सरकारचा चाललेला आहे, आपण पाहिलेलं आहे. निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील. काय कुणाला राष्ट्रपती राजवट आणायचा असेल तर ते काय करायचं, तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा. पण आज आम्ही आमच्या बाजूनी, महाविकास आघाडीच्या बाजूनी बी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली 10 वर्ष वाया गेलेली आहेत आपली, त्यात आमचं सरकार जरी असेल त्यावेळेला कोविड होता, आम्हाला काही फार विशेष करता आलं नाही, कोविडशी लढाई द्यावी लागली. पण 2014मध्ये देवेंद्र फडणवीस आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं आहे, आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज 11वा आलेला आहे.